शिरपूर आमदार अमरिशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या पाठपुराव्याने केळी पीक विमाधारक शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळणार असल्याने शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना अंतर्गत शिरपूर तालुक्यातील शिरपूर, बोराडी, अर्थे, जवखेडे, होळनांथे, थाळनेर व सांगवी या 7 महसूल मंडळे सर्कल मध्ये शासनातर्फे बसविण्यात आलेल्या ट्रिगरमध्ये एप्रिल महिन्यात सलग 5 दिवस जादा तापमानाची नोंद झाल्यानुसार केळी पीक विमाधारक शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई रक्कम देणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार अमरिशभाई पटेल, शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल हे सातत्याने पीक विमा योजनेबाबत सर्व निकषांची व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई रक्कम मिळवून देण्याबाबत नियमितपणे काळजीपूर्वक पाठपुरावा करत आहेत. शासन निर्णयानुसार शिरपूर तालुक्यातील सातही सर्कलमध्ये प्रमाणके ट्रिगर मध्ये नियमितपणे नोंदीची माहिती संबंधित शासकीय विभाग व कृषी खात्याकडून मागवून शेतकरी बांधवांना योग्य तो नुकसान भरपाई मोबदला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. ट्रिगरमध्ये ऊन, वारा, पाऊस, थंडी, जास्त तापमान, कमी तापमानाची नियमितपणे नोंद होत असते. या नोंदीच्या आधारावरच पीक विमा शेतकरी बांधवांसाठी मंजूर होत असतो. क्लायमेट वेदर कंपनीने शासनाने नेमून दिलेल्या निकषाप्रमाणे तापमान, थंडी, वाऱ्याचा वेग, गारपीट यांची प्रमाणके ट्रिगर बसवून शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. पिकासाठी कमी तापमान 1 नोव्हेंबर ते 28 फेब्रुवारी, वेगाचा वारा 1 मार्च ते 31 जुलै, जादा तापमान 1 एप्रिल ते 30 एप्रिल व जादा तापमान 1 मे ते 31 मे, गारपीट 1 जानेवारी ते 30 एप्रिल याप्रमाणे ट्रिगर प्रमाणाके नुसार नुकसान भरपाई देण्याबाबत शासन निर्णय आहे. शिरपूर तालुक्यात शिरपूर, बोराडी, अर्थे, जवखेडे, होळनांथे, थाळनेर व सांगवी हे 7 महसूल मंडळे सर्कल असून 1 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीत सलग 5 दिवस 42 डिग्री सेल्सिअस व त्यापेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. यानुसार शिरपूर सर्कलमध्ये 16 एप्रिल 2024 रोजी 44.3 डिग्री सेल्सिअस, 17 एप्रिल रोजी 43.7 डिग्री सेल्सिअस, 18 एप्रिल रोजी 44.3, 19 एप्रिल रोजी 43.8, 20 एप्रिल रोजी 42.9 डिग्री सेल्सिअस तापमानाची म्हणजेच शासन निर्णयानुसार सलग 5 दिवस 42 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे, अशी माहिती शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के.डी. पाटील यांनी दिली. तसेच शिरपूर तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी शिरपूर तालुक्यातील सातही महसूल मंडळांमध्ये ट्रिगरमधील नोंदणीनुसार संबंधित केळी पीक विमाधारक शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळणार असल्याचे सांगून संबंधित इन्शुरन्स कंपनीतर्फे शेतकरी बांधवांच्या खात्यावर शासनाच्या निकषानुसार नुकसान भरपाई आर्थिक रक्कम जमा होईल असे सांगितले.
तसेच केळी पीक विमाधारक शेतकरी बांधवांनी प्रत्यक्ष केळी लागवड केलेली असणे आवश्यक आहे. संबंधित विभागामार्फत पडताळणी करून केळी लागवड केली नसल्याचे आढळून आल्यास त्या शेतकरी बांधवांना पीक विमा योजनेतून वगळण्यात येईल. आता केळी आंबिया बहारची लागवड करणाऱ्या शेतकरी बांधवांनी संबंधित पीक विमा उतरवून घेण्याचे आवाहन देखील तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी केले आहे.